नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर पुन्हा एकदा तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. मित्रांनो, घेऊन आलो तुमच्यासमोर एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण या चॅनलवरती महत्त्वपूर्ण अशी अपडेट असेल, बातमी असेल किंवा जी आवश्यक सर्व घडामोडी तुम्हाला या चॅनल थ्रू मिळत राहतील. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. पण बातमी काय घेऊन आलोय तर इंडियन ओव्हरसीज बँक भरती 2025 या अंतर्गत एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि जवळजवळ 750 पदांची अप्रेंटिस या पदाची जाहिरात की ज्याच्यासाठी पात्रता फक्त आहे पदवीधर. अनेक विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध झालेली आहे. आता ही बँकची कारवाई बघवायची आहे, एकूण आपल्या देशभर कशा पद्धतीने जागा उपलब्ध आहेत आणि एकूण महाराष्ट्रामधल्या कोणकोणत्या जागा आहेत त्याही बघायचे आहेत, नोकरीची ठिकाणं बघायची आहेत, वयोमर्यादा आणि अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने करायची, अभ्यासक्रम काय असेल आणि परीक्षा पद्धत कशा पद्धती, संपूर्ण डिटेल तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. सबस्क्राईब तर करायचं आहे आणि विथ लाईकही करायचं आहे चॅनल. पहा विद्यार्थी मित्रांनो, काय माहिती आहे एक फोटोच्या माध्यमातून बघूयात. इंडियन ओव्हरसीज बँक 2025 ची भरती प्रक्रिया याची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. एकूण रिक्त पदं आहेत 750 की ज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये टोटल 85 पदं त्याच्यावरती जाहिरातीमध्ये इन्क्लूड आहेत. शैक्षणिक पात्रता काय आहे? पदवी. पदवीधर विद्यार्थ्यांना ही असणारी सुवर्ण संधी आहे. वेतनमान बघा, मेट्रो असेल 15,000, शहरी 12,000, अर्ध शहरी ग्रामीण यामध्ये अप्रेंटिस सुरुवातीच्या कालखंडामध्ये साधारणतः या आपल्याला पगारावरती नोकरी करावी लागेल, नंतर आपल्याला त्याच्यामध्ये वाढ पाहायला मिळते. वयोमर्यादा हा एक महत्त्वपूर्ण घटक आहे, ज्यामध्ये किमान 20 वर्ष आणि कमाल 28 वर्ष, ज्यामध्ये एज रिलॅक्सेशन म्हणजे काही शिथिलता सुद्धा दिलेली आहे वयामध्ये. SC ST साठी 5 वर्ष आणि OBC साठी 3 वर्ष. साधारणतः ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया होणार आहे. अर्ज प्रक्रिया म्हणजे नुकतीच सुरुवात झालेली आहे. कालच्या तारखेला 10 तारखेला अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि 20 तारीख ही शेवटची आहे. त्यामुळे त्वरा करायची, लवकरात लवकर या ॲप्लिकेशन फॉर्म आपण त्या संपूर्ण त्या PDF द्वारे सगळ्या प्रोसेस जाणून घेणार आहोत, वेबसाईटही सगळ्या समजून घेणार आहोत. चला PDF द्वारे आपण ॲक्च्युअलमध्ये आलेली जी जाहिरात आहे ती आपण जाणून घेणार आहोत. एक एक गोष्ट यातली आपण महत्त्वपूर्ण जी आहे बघा, Indian Overseas Bank a government India undertaking म्हणजे आपल्या भारतीय अद्यापत असणारी जी Indian Overseas Bank central office आहे अण्णा सलाई चेन्नई या ठिकाणी. 8/8/2025 ची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि 10 तारखेला ॲप्लिकेशन फॉर्म देखील स्टार्टअप झालेला आहे. Engagement of the apprentice under Apprentice Act 1961. आता यामध्ये तो कायदा दिलेला आहे ज्याद्वारे आपल्याला या संदर्भामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे या अंडर. यामध्ये बघा, 10/8/2025 अगोदर नमूद केल्या पद्धतीने 20 तारखेपर्यंत अर्ज प्रक्रियेला आपण अप्लाय करू शकता. अप्लाय ऑनलाईन यामध्ये www dot हा वेबसाईट दिलेली आहे, ती तुम्ही नोट डाऊन करू शकता, ww.iob.in. आणि बाकी और आणखीन एक दिलेला आहे www.bfsissc.com. ह्या दोन वेबसाईट तुमच्यासाठी आवश्यक आहे. तुम्हाला स्क्रीनवरती स्पष्ट दिसतंय, तुम्ही ते नमूद करू शकता. पुढे आपण त्याच्यामध्ये काय काय जो ॲप्लिकेशन स्टार्टअप याच्या अगोदर सांगितल्याप्रमाणे opening date of online application 10/8/2025, 10/8/2025 ते 20/8/2025 पर्यंत. पेमेंट साधारणतः या दोन तारखेच्या दरम्यान करू शकता. ऑनलाईन एक्झामिनेशन डेट टेंटेटिव्ह म्हणजे साधारणतः लगेच एक्झाम सुद्धा आपली असणार आहे 24/8/2025. ऑनलाईन एक्झामिनेशन टेंटेटिव्ह स्वरूपातली असणारी ही एक्झाम डेट. आता इथं स्टेट वाईज आपल्याला असणाऱ्या ज्या काही रिझर्वेशन म्हणजे जागा रिक्त आहेत त्या पण दिसत आहेत. यामध्ये अंदमान निकोबार, आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, आसाम, बिहार, छत्तीसगड, त्यानंतर दमन अँड दीव, दिल्ली ह्या ज्या काही आपल्या केंद्रशासित प्रदेशाच्या सुद्धा असतील किंवा इतर राज्याच्या देखील, SC, ST, OBC, अगदी चार्ट वाईज तुम्हाला डिटेलमध्ये तुम्हाला त्या गोष्टी तुम्ही स्वतः PDF download करून सगळ्या गोष्टी जाणून घेऊ शकता. पुढे बघा, आणखीन खूप साऱ्या राज्यांच्या आहेत. गुजरात आहे, गोवा आहे, हिमाचल प्रदेश, हरियाणा, जम्मू आणि काश्मीर, झारखंड. आता आपण फक्त महाराष्ट्रावरती एक फोकस करूयात. साधारणतः मी अगोदर 85 जागा तिथं तुम्हाला नमूद केलेल्या आहेत, ज्यामध्ये बघा 7, 12 तिथं कास्ट वाईज तुम्हाला तो PDF download केल्यानंतर सगळ्या दिसून येतील. ठीक आहे, 85 खूप सारे आहेत. बघा, तामिळनाडूमध्ये तर साधारणतः 200 जागा आहेत, उत्तर प्रदेश 110. आपल्याला साधारणतः ॲप्लिकेशन ऑल ओव्हर इंडियाच्या दृष्टिकोनातून आहे. अनेक स्पर्धकांना अपेक्षा असते की आपण वेगवेगळ्या ठिकाणी अशा बाहेर ठिकाणी सुद्धा नोकरी करण्याची संधी उपलब्ध होते आणि अशा ठिकाणी तयारी सुद्धा असणं अपेक्षित आहे. बाकी आणखीन आपल्या दृष्टीने महत्त्वाचं काय आहे त्याच्यामध्ये, तर एलिजिबिलिटी क्रायटेरिया, पात्रता काय असणं गरजेचं आहे, ज्यामध्ये ऑब्विसली फर्स्ट प्रेफर काय मध्ये की नॅशनॅलिटी, सिटीजन्स म्हणजे भारतीय नागरिकत्व ऑब्विसली ते तर असणं अपेक्षितच आहे. त्यानंतर एज क्रायटेरिया जर बघायचं झालं तर तुम्हाला सांगितलं आहे सुरुवातीला फोटोद्वारे मी तुम्हाला त्या रिलॅक्सेशन सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. एजमध्ये बघा कमीत कमी 20, जास्तीत जास्त 28 अगोदर नमूद केल्या पद्धतीने, ज्यामध्ये काही अटी शर्ती ज्या दिलेल्या आहेत त्या पण सांगितल्या आहे, ज्यामध्ये रिलॅक्सेशन आपण खाली पाहणारच आहोत. Education qualification, these are main things. Education qualification म्हणजे अ डिग्री ग्रॅज्युएशन, म्हणजे कोणत्या एका ह्याच्यामधून अधिकृत पदवी धारण करणं अपेक्षित आहे. त्यानंतर साधारणतः त्या कालखंड साधारणतः 1/4/2021 ते 1/8/2025च्या दरम्यान तर ती प्रमाणपत्राची डेट असणं अपेक्षित आहे. त्यानंतर शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्रिब्यूट कॅन्डिडेटसाठी 5 वर्ष म्हणजे 5 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. अदर बॅकवर्ड क्लास त्याचं नॉन क्रिमिलियर सुद्धा असणं अपेक्षित आहे 3 वर्षाचं. आणि person with the benchmark disabilities म्हणजे अंधत्व किंवा दिव्यांग ज्याला म्हणतोय आपण, त्या ॲक्टनुसार 10 वर्षाचं रिलॅक्सेशन. बाकी विडो असेल, divorced woman, woman legally separated त्यांच्यासाठी बघा 35 इयर्स फॉर the general, 35 हे जनरलसाठी, 38 हे OBCसाठी आणि 40 ST SCसाठी. त्यासुद्धा गोष्टी आपल्याला नमूद केल्या आहेत. बाकी आपल्या दृष्टीने महत्त्वाच्या यातल्यातला PDFद्वारे समजून काय, बाकी ॲक्ट तर तुम्ही ते जाणून घेऊ शकता, प्रत्येक ते दिव्यांगासाठीचे कायदे वगैरे ते सगळ्या गोष्टी तिथं नमूद केल्या आहेत. आपल्या दृष्टीने महत्त्वाचं काय, एक्झामची मेथड कशी आहे आणि ॲप्लिकेशनसाठी जी असणारी फी किती आहे, त्या गोष्टी आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत, त्या आपण जाणून घेऊयात. यामध्ये बघा तो अगोदर सांगितला स्टायपंड पर दिलेला आहे, मेट्रोसाठी 15,000, अर्बन 12,000, सेमी अर्बन रुरल 10,000. यामध्ये बघा बाकीचे स्टायपेंड पर मंथ सुद्धा सांगितलेलं आहे. आता इथं आपल्या दृष्टीने एक्झाम बघा, online with test objective types, general financial awareness हा एक सब्जेक्ट असणारे 25 प्रश्न 25 मार्क, जनरल इंग्लिश 25 प्रश्न 25 मार्क, क्वांटिटिव्ह अँड रिझनिंग ॲप्टिट्यूड 25 प्रश्न 25 मार्क आणि कॉम्प्युटर ऑर सब्जेक्ट नॉलेज 25 प्रश्न 25, टोटल 100 प्रश्न आणि मार्क कशासाठी 100 साठी. बाकी सर्व गोष्टी 90 मिनिटाचा कालावधी असेल एक्झामसाठी. बाकी हे विषय तुम्ही इन जनरल जे काही ऑनलाईन एक्झामिनेशनची तुम्ही बँकिंग असू द्यात किंवा इतर जे काही तुम्ही ऑनलाईन पद्धतीने एक्झाम देणार आहात त्याचे सब्जेक्ट माहिती आहे, त्याचा अभ्यासक्रम तुम्हाला माहिती आहे, अभ्यासाची पद्धत तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे ह्या एक्झाम तुम्हाला म्हणजे फर्स्ट टाइमच तुम्हाला ऑनलाईन करता याच्यातला भाग नाही, त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी ऑलरेडी सगळ्या माहिती आहेत. पुढे आणखीन काय नमूद करण्याचं आहे आपल्याला, बाकी हां तो वेबसाईट आपल्यासाठी महत्त्वाची आहे. मी अगोदर नमूद केल्याप्रमाणे www.iob.in, www.bfsiss.com ह्या वेबसाईटही दिलेल्या आहेत. बाकी आता आपल्याला राहिला विषय की ॲप्लिकेशन फॉर्म म्हणजे शुल्क किती आहे, परीक्षा शुल्क PWBD असेल 400 प्लस GST धरून 472, फिमेल SC ST साठी 600, त्याच्यामध्ये GST पकडून 708 आणि जनरल OBC EWS साठी 800 आणि GST पकडून 944. इतर बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही PDF download करा, वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईट थ्रू सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्या ज्या काही आवश्यक आहेत त्या ज्या तुम्ही तिथं पाहू शकता. नक्कीच विद्यार्थ्या दृष्टीने पुन्हा एकदा एक नवीन अशी संधी उपलब्ध झाली आहे, नवीन क्षेत्रामध्ये स्वतःला आजमावण्याची, नवीन ठिकाणी नोकरी करण्याची आहे संधी आपल्याकडे. नुकतंच ॲप्लिकेशन फॉर्म स्टार्टअप झालेले आहेत, तो ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करून घ्या, आवश्यक ती डॉक्युमेंट जी लागतील त्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करा आणि लगेच एक्झाम पण आहे. नक्कीच एक संधी आहे, नक्कीच विद्यार्थ्यांना एक नवीन ठिकाणी जाण्याचा चान्स आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनल तुमच्यासाठी खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक असा असणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. आणि जाता जाता व्हिडिओ संदर्भात तुम्हाला एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ दिलेला आहे, त्याबद्दल आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चला मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. Good bye and take care.